या ठिकाणी तात्यांचं समाजामधील काम आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, परंतु परिवाराने देखील एक निर्णय आज तात्यांच्या स्मरणार्थ तात्यांच्याच नावानं कैलासवासी दशरथशेठ राणूजी बांगर यांच्या नावानं समाज विकास प्रतिष्ठानची स्थापना परिवारानं करण्याचे या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये मग शालेय जीवनामध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेत असतात. विद्यार्थ्यांना शालेय उपयोगीच्या ज्या वस्तू असतील त्यांचं वाटप असन किंवा वृक्ष लागवड असन किंवा अनेक मग मा बँक ऑफ महाराष्ट्र शाखेमध्ये चंद्रशेखर बांगर साहेब देखील कार्यरत आहे. शैक्षणिक कर्जाचं देखील पुरवठा अनेक विद्यार्थी आपण पाहतो, गोरगरिबांची मुलं शिक्षण घेत असतात, परंतु पैशामुळं पुढील शिक्षण थांबावं लागतं. परंतु या माध्यमातून, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून तात्यांच्या परिवाराने देखील या विद्यार्थ्यांसाठी भविष्यामध्ये काम करण्यासाठी तात्यांच्या नावाने एक प्रतिष्ठानची स्थापना करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय स्वागतार्ह आहे. पिंपळगावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी परिवाराचं स्वागत करतो.